श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय
नमस्कार. आज दिनांक एकवीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. वेदाप्रमाणे नामही अनादी, अनंत, अपौरुषेय आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. वेदाप्रमाणे नामही अनादी, अनंत, अपौरुषेय आहे. शास्त्रामध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने आणि द्वापार युगामध्ये देवताचरणाने भगवंताची प्राप्ती होते. परंतु कलियुगामध्ये त्यांपैकी काहीच साध्य होणे शक्य नसल्याने भगवंताचे केवळ नाम घेतले असता मनुष्याला त्याचे दर्शन घडते. शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितले की साडेतीन कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि तेरा कोटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते. मला आपण महत्त्व देऊ नका, पण ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगतो ते ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे संत कधी वेदबाह्य बोलतील हे शक्यच नाही. वेदांना जे परमात्मा स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप संत तद्रुपत्वाने जाणतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमाची बंधने सुटत चालली आहेत, म्हणूनच संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितले. वेद भगवंताचे वर्णन करतात, नाम देखील भगवंताचेच अस्तित्व प्रगट करते. प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते, ते नामच आहे. जसा वेद हा अनादी तसे नाम हे अनादी. जसा वेद हा अपौरुषेय तसेच नाम हे अपौरुषेय. जसा वेद हा अनंत तसेच नाम हे अनंत आहे. प्रत्यक्ष शिवाने नाम घेतले म्हणून ते अनादी साधन आहे. इतर साधनांना आणि वैदिक कर्मांना आहार विहारांची बंधने आहेत, भगवंताच्या नामाला ती नाहीत.
नाम हे आगंतुक नाही. आदिनारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला तेच नाम होय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण नाम घेत जावे. किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे. वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय. ती करीत असताना म्हणजेच वेद म्हणत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे, त्यांच्या अर्थाकडे असावे. अर्थ न समजला तरी लक्ष भगवंताकडे असावे. आपण नेमके तेवढेच विसरतो. नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये. आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे, परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे. भगवंताला लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवितो. इतक्या तन्मयतेने नाम घ्या की नाम घेतो आहे हे सुद्धा विसरून जा. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की शास्त्रामध्ये असं सांगितलंय की वेगवेगळ्या युगांमध्ये वेगवेगळ्या प्रकाराने भगवंताची प्राप्ती होते, परंतु कलियुगामध्ये मात्र तसं शक्य नसल्याने केवळ नाम घेण्यानेच आपल्याला भगवंताचं दर्शन घडू शकतं. आणि म्हणूनच आपल्या सर्व संतांनी आपल्याला या कलियुगामध्ये नाम घेण्याची अगदी कळवळून म्हणूनच या कलियुगामध्ये आपल्या सर्व संतांनी आपल्याला कळवळून नाम घेण्याविषयी सांगितलंय. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, रामदास स्वामी यांसारखे संत महाराज म्हणतात कधी वेदबाह्य काही आपल्याला सांगूच शकणार नाहीत. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या साधकांना फक्त नाम घ्या एवढंच वारंवार सांगितलंय. वेद जसे अनादी आणि अनंत आहेत तसेच नामही अनंत आणि अनादी आहे. प्रत्यक्ष शिवाने सुद्धा नाम घेतलं, म्हणूनच आपण साधकांनी सुद्धा खरं तर नाम घेणं ईश्वर प्राप्तीसाठी हेच मुख्य साधन आहे. वेदांचं वर्णन करत असताना आपण त्यांचे फक्त शब्द ऐकू नयेत, तर त्यांच्या अर्थाकडे आपलं लक्ष जायला हवं. आणि अर्थाकडे जरी लक्ष नाही गेलं तरी प्रत्यक्ष भगवंताकडे आपलं लक्ष असणं हे खरं तर महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंताचं नाम आपण कोणतंही कर्मकांड करताना सातत्याने अतिशय निष्ठेने घेणं गरजेचं आहे.
कर्मकांड करत असताना त्याच्या सोबतीला भगवंताचं नामच आपण मुख्यत्वाने घ्यावं, म्हणजे आपली चित्तशुद्धी होणं शक्य आहे आणि त्या अन्वयेच आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकतो. आपल्याला या नामाचं वेड लागणं, तळमळ लागणं गरजेचं आहे, इतकी की आपण नाम घेतो आहोत हे सुद्धा विसरून जावं आणि पूर्णपणे गुरुमय आणि भगवंतमय होऊन जावं. असं हे नाम घेणं तुम्हा आम्हा साऱ्यांना शक्य हो आपल्या गुरुच्या कृपेने, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.